तर मित्रांनो, आज आपण चाललोय सुभाष आचरेकर यांच्या घरी. त्यांचं घर सर्जेकोट बंदर जेटी नजीक आहे आणि तिकडे आपण का चाललो आहे त्याचं कारण असं आहे की दरवर्षीप्रमाणे आपण गोपाळकाला बघत असतो आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तसाच गोपाळकाला या व्हिडिओच्या माध्यमातून पण आपण अनुभवणार आहोत. त्यासाठी आपण लवकरात लवकर इथपर्यंत जात आहोत. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिजित आणि पुन्हा एकदा मालवण एक स्वर्गाच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे गोपाळ काल्याचा. आता व्हिडिओ कंटिन्युअसली करा, खूप मजा येणार आहे, खूप धमाल करणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. जर कोण नवीन आला असेल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत कंटिन्युअसली येत राहतील. आणि चला लगेच व्हिडिओला चालू करूया. तर मित्रांनो, काल्याच्या ठिकाणी पोहोचलोय आणि पहिलीच हरेशची एंट्री आपल्याला बघायला मिळाली. जबरदस्त एंट्री मारली, लोचनला बाद केला आणि त्यानंतर सुयश आलाय मैदानामध्ये. तर सुयशला त्या गटाने पकडलंय. इथे बघू शकता एक छोटा आचरेकर, ज्याचे व्हिडिओ आपण खूप बघितलेत आपल्या यूट्यूब चॅनलवरती, आणि त्याला राज सावजीने पकडलंय. जबरदस्त पकड राज सावजी आणि चिन्मय फोंडबा यांनी पकडला होता. जबरदस्त गेम दाखवला आणि आता चिन्मय फोंडबा स्वतः एंट्री मारतोय. समोर सुयश आहे, पराडकर आहे, आचरेकर आहे आणि चेतन सावंत देखील आहे. चौघे पण खेळाडू उत्कृष्ट खेळाडू आहेत. आपण यांचे गेम अगोदर पण बघितलेत. बघायचं आता कशा प्रकारे चिन्मय त्यांच्यासमोर एंट्री करतोय. इथून आचरेकर कव्हरअप देण्याचा प्रयत्न करतोय, पकडण्याचा प्रयत्न देखील केला होता, पण फायनली आचरेकरला बाद केलंय. आणि इथे चेतन सावंतची एंट्री. खूप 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 चतुर आहे हा आणि लोचनने त्याला पकडलंय. जबरदस्त ऐकत नाहीये बघा, चेतन सावंतला बाद करून टाकलंय. आणि आता मात्र लोचन मुंबरकर बघायचंय कशा प्रकारे आपला खेळ दाखवतोय. मी तर पहिल्यांदाच बघतोय खेळताना. खूप सावध अशी सुरुवात करतोय. पराडकरला टार्गेट केलंय आणि त्याला बाद केलेला आहे लोचनने. इथे परत एकदा चेतन सावंत याची एंट्री, बघायचंय कशा प्रकारे एंट्री करतोय. तिथे हरेश लाड आहे, राज सावजी आहे, चिन्मय फोंडबा आहे, लोचन मुंबरकर आहेत. आता हरेशची एंट्री पुन्हा एकदा बघायला मिळेल. बघायचंय काय करतोय आपल्या एंट्रीमध्ये. चेतनला हात लावण्याचा प्रयत्न, पण चेतनला बाद केलेला आहे.
आता बघूया पराडकर, या मुलाचं मला नाव माहिती नाही पण खूप सुंदर एंट्री केली. एक खेळाडू त्याने बाद केला असं अपील करतोय, पण पंचांनी फेटाळून लावलंय नाही म्हणून. आता आचरेकरचं मध्ये मध्ये काय चालू असतं काय माहिती. आता चिन्मय फोंडबाची एंट्री पुन्हा एकदा बघायला मिळतंय. खूप जबरदस्त एंट्री केली होती मगाशी आणि आता बघायचंय सुयशच्या पुढ्यात बसलाय, सुयशला बाद करून टाकलंय. थोडक्यासाठी सुयश बाद झालाय आणि आता मात्र ओमकार आचरेकरची एंट्री बघायचंय किती गडी आपल्या संघासाठी मिळवतोय. समोरच्या संघाचे बाद करतोय. ते कव्हर अप देण्याचा प्रयत्न देखील झाला हरेशचा, पण हरेशचा पाय घसरला, त्यामुळे आचरेकर सुखरूप परतलाय. इथे चिन्मय फोंडबा समोरच्या संघामध्ये तीन खेळाडू फक्त दिसतात आपल्याला. ओमकार आचरेकर दिसतोय, मध्ये पराडकर आणि ओमकारचा भाऊ या साईडने ऑरेंज टी शर्टमध्ये आपण बघू शकता. खूप खतरनाक खेळाडू सर्जेकोट गावचा हा सुपुत्र आहे, ऐकणार नाही बिंदास आणि त्यालाच बाद करून टाकलेला आहे. इथे पुन्हा एकदा पराडकरची एंट्री बघायचंय. ओ हो हो, हरेश लाडला संधी आली होती पण हरेशने इथे मात्र गुंडाळलंय. आता इथे राज सावजी हा पण चतुर खेळाडू, पांडुरंग सावजी यांचा मुलगा. बघायचंय कशा प्रकारे आपला खेळ दाखवतोय. चेतन सावंतला बाद करण्याचा प्रयत्न होता पण चेतनही तितकाच शातीर आहे. तिथून ओमकारचा बॅकअप होता पण आता मात्र पुन्हा एकदा चेतन सावंत दिसतोय. बघूया, बसकी मारतोय. ओहो, दोघांमध्ये युद्ध चालू आहे, चेतन सावंत आणि हरेश लाड दोन्ही पण तोलामोलाचे खेळाडू, तेवढे चतुर. इथून राजचा बॅकअप करण्याचा प्रयत्न होता, चेतनला पकडण्याचा प्रयत्न होता, पण आता आपण थोडा वेळ फुगड्या वगैरे हे कार्यक्रम आहेत त्या बघूया.
रे कृष्णा धरीला तिचा पदर. राधा गवळण जागा चाली रे कृष्णा गवळण. बाईच्या गवतीच्या नंदा भावजाईंच्या फुगड्या पा पापन पा उठून पा आमच्या फुगडेला जागा द्या नाही तर ला गवतीच्या सुना सासऱ्यांच्या फुगड्या पा पापन पा उठून पा आमच्या फुगड्याला जागा द्या नाही तर लोपती लाडांच्या सुनामी सोबत त्या सावळे नेसनात गेले. सई सई आणि सुना सज्जनी सुना एका गेरायाच्या सज्जनी सुना सज्जनी सुना गेल्या बाय बावडे पाशी, गेल्या बाय बावडे पाशी.
पुन्हा एकदा मैदानाकडे आलोय आणि तन्मयची एंट्री झाली आहे. मोठ्या गटातले कबड्डी सामने सुरू झालेले आहेत. आता तर खरी रंग देणार आहे मित्रांनो. आतापर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट नक्की करा. अजूनही खूप धमाल आहे, खूप मोठा व्हिडिओ मित्रांनो होणार आहे आणि खरोखरच खूप मजा येणार आहे. शेवट मात्र चुकू नका, कारण शेवटी आपल्या सगळ्यांचा आवडता मेंढरांचा खेळ होणार आहे. इथे गोरजची एंट्री, एक उंच पुरा असा खेळाडू, सर्जेकोट गावचा सुपुत्र गोरज आचरेकर, त्याला घाबरून सगळेजण एका कोपऱ्यामध्ये झालेत, कारण तोही तेवढा शातीर मी मगाशीच बोललो होतो. आणि गोरजने मात्र जगदीशला बाद केलंय. इथे विकास परुळेकर यांची एंट्री, बघायचंय कशा प्रकारे एंट्री करतोय. सुंदर सावध अशी सुरुवात विकासकडून होते. थोडासा दडबडला होता पण सुखरूप माघारी परतलाय. इथे अक्षय पाटील आणि महादेव सारंग यांच्यामध्ये युद्ध चालू होतं, पण अक्षय पाटील जिंकलाय. इथे केदार कुडाळकर याची एंट्री झालेली आहे आणि बघायचंय दरवर्षी आपल्याला खूप चांगला गेम केदार दाखवत असतो, पण या व्हिडिओच्या माध्यमातून आज बघूया आज कशा प्रकारे आपला खेळ दाखवतोय. सुंदर आणि सावध सुरुवात करतोय, आतमध्ये घुसण्याचा प्रयत्न, पण रोहन लाड याने मात्र जोराची पकड मारली आणि केदारला बाद केलं. आता हरेश लाड बघूया, आल्या पाऊल गेलाय आणि इथे पुन्हा एकदा विकासची एंट्री झालेली आणि विकासला मात्र गुंडाळलंय. प्रतिस्पर्धी संघाने खूप जबरदस्त बॅकअप दिला आणि विकासला माघारी परतवलं. इथे यशची एंट्री होते, हा मुंबईवरून आलेला खेळाडू आहे आणि पांडू सावजी याला बाद केलंय. इथे केशवची एंट्री झालेली आहे, बघायचंय कशा प्रकारे केशव आपला खेळ दाखवतोय. बऱ्याच दिवसानंतर मैदानामध्ये केशव फोंडबा दिसतोय आणि काय झालं आता मात्र संतोष म्हणजे आपला विक्रम जामसंडेकर याची एंट्री, खूप खतरनाक एंट्री असणार आहे ही. समोर केशव आहे, कबड्डी कबड्डी म्हणतोय आणि ते मात्र सुदेशने गुंडाळलंय.
आता सुदेश रेवणकरची एंट्री. ओ हो हो, एक गडी बाद केला, एक गडी बाद. इथे गोरजला पकडण्याचा प्रयत्न झाला होता, पण गोरज तसा हातामध्ये मिळणारा नव्हता. आता मात्र ग्राउंड चेंज, जगदीश पराडकरची एंट्री आणि एक गडी बाद करून घेऊन गेलाय. इथे मात्र पाटील पुन्हा एकदा. या पाटीलचं मला नाव माहिती नाही, पण प्रत्येक खेळामध्ये तो उत्कृष्ट अशी कामगिरी करत असतो. तोच हेमंत पाटील यांचा मुलगा, अक्षय पाटील यांचा छोटा भाऊ. सुंदर असा आपला खेळ नेहमी दाखवत असतो आणि अशीच देवाने त्याच्यावरती कृपा करावी, अशीच खेळण्याची त्याला बुद्धी द्यावी. मस्त एंट्री मारली. आणि आता इथे ओमकार कवटकर, बघूया सुंदर अशी एंट्री करतोय आणि एक गडी बाद, एक गडी बाद करून घेऊन गेला. इथे निहाल आडकर यांची एंट्री होते आणि आता बघूया कशा प्रकारे निहाल आपली एंट्री करतोय. सुंदर सावध अशी सुरुवात करतोय. आतमध्ये जायला घाबरतोय कारण समोरच्या साईडला लाल टी शर्ट घालून पांडू सावजी उभा आहे आणि इथे श्रीकांत रेवणकर, दोनही खतरनाक खेळाडू आहेत. ओ हो हो, श्रीकांतने गुंडाळलंय निहालला, जबरदस्त. इथे रजनीकांत म्हणजे आपला भाई पराडकर, बघूया कशा प्रकारे एंट्री करतोय. अक्षय पाटीलला थोडासा हुल देण्याचा प्रयत्न झाला, पण आता अक्षय पाटील एंट्रीवरती आलाय. हा पण एक गुणवान खेळाडू, आपल्या सर्जेकोट गावचा सुपुत्र अक्षय पाटील. आता बघूया, याला पण श्रीकांतने गुंडाळलंय, अक्षय पाटीललाही सोडलं नाही, जबरदस्त. आणि इथे मात्र विकास परुळेकरची एंट्री. तन्मयला हात लावला होता, तन्मय अंगावरती जायला घाबरतोय, तन्मयला खेचून आणलंय आणि मात्र तन्मयला बाद केलंय. इथे पुन्हा एकदा पाटील आणि श्रीकांतने खूप चांगला प्रयत्न केला, पण माझ्या मते दोन ते तीन गडी बाद समोरच्या संघाचे होतील. बघूया, चांगला प्रयत्न होता. आणि इथे मात्र संघाचा कर्णधार पांडुरंग सावजी, ज्याचे व्हिडिओ आपण खूप बघितले, प्रत्येक काल्याच्या व्हिडिओमध्ये चांगला परफॉर्मन्स देत असतो. आता बघूया, आता विक्रमला बाद करून चाललाय. इथे बघूया गोरज आचरेकरची एंट्री. समोर सुदेश आहे, लाल टी शर्टमध्ये पांडू आणि जगदीशची जोडी. बघायचंय पांडू कशा प्रकारे बॅकअप देतोय, पण माघारी परतलाय. आता मात्र महादेव सारंग बघायचंय कशा प्रकारे एंट्री करतोय. इथे महेश काका आहे कोपऱ्यामध्ये, त्याच्या बाजूला पाटील, त्याच्या बाजूला गोरज आणि त्या साईडला नवीनच आलेला खेळाडू सतीश आचरेकर आणि सतीशला पहिल्याच राऊंडमध्ये बाद केलं. इथे केदार कुडाळकर चांगला प्रयत्न केला होता, पण महेश आडकरने त्याला घरचा रस्ता दाखवलाय. सुंदर अशी कैची मारली आणि केदारला बाद केला. आता स्वतः महेश आडकर, महिषा नावाने फेमस असलेला, महिषा मामा नावाने फेमस असलेला सर्जेकोट गावचा हा खेळाडू प्रत्येक काल्यामध्ये आपल्याला बघायला मिळतो. मारुती मंदिरच्या काल्यामध्ये इथे मात्र चांगला प्रयत्न झाला होता पांडूचा, पण त्याला पण फसवलंय महेश आडकर यांनी. आणि इथे केशव आणि महेश काका यांच्यामध्ये दोघांमध्ये तंबळ युद्ध चालू आहे. बघायचंय कोण जिंकतंय आणि या युद्धामध्ये केशव जिंकलाय.
ओहो, आता सगळ्यांचा आवडता गेम आईचा रुमाल हरवला. आचरेकरच्या हातामध्ये रुमाल आहे आणि चिन्मय फोंडबा धावताना दिसतोय. हे मित्रांनो असाच गेम चालत असतो आमच्या इथे. मजेशीर गेम आहेत, काय चुकलं असेल तर नक्की माफ करा. इथे ओमकार आचरेकरच्या हातामध्ये रुमाल आहे आणि तो आता कोणाला टार्गेट करतोय बघूया. आईचा रुमाल हरवला तो मला सापडला. शाळेमध्ये असताना आपण खेळायचो. चिन्मय फोंडबाच्या मागे रुमाल टाकलेला आहे, पण सुखरूप आपल्या जागी पोचलेला आहे ओमकार. ओहो, पुन्हा एकदा धावाधावी सुरुवात झालेली आहे. चिन्मय पडला यार, शी. चिखल असतो मित्रांनो, पडायचे चान्सेस असतात, तरी पण आमची मुलं खूप धीर देऊन खेळतात, यातच खूप मोठं कौतुक आहे मित्रांनो. या मुलांसाठी म्हणून एक लाईक नक्की करा किंवा कमेंट करा. मुलांचं प्रोत्साहन वाढलं पाहिजे. ते मोठ्यांचे गेम पण चालू झालेत. विक्रमच्या हातामध्ये रुमाल होता, रोहन लाडच्या मागे टाकलाय. आता रोहन लाड कोणाला टार्गेट करतोय बघूया. आईचा रुमाल हरवला. सगळे लहान असताना तर नक्कीच खेळले असतील शाळेमध्ये. कोण कोण खेळले कमेंट करा. आणि इथे बघूया रोहन लाड कोणाच्या मागे रुमाल टाकतोय. निहाल आडकरच्या मागे रुमाल टाकलाय. निहाल आडकर धावतोय, रोहन लाड पण धावतोय. आणि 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 बघायचंय आता काय करतोय निहाल. हा त्याच्या हातामध्ये रुमाल आहे. इथे मधून पळाला म्हणून एक धपाटा मिळालाय रोहन लाडला. आणि आता त्याने टाकलाय प्रणय लाडच्या मागे. बघायचंय निहाल धावतो त्याच्या मागे प्रणय. आणि आता रुमाल राहिलाय प्रणयच्या हातामध्ये. बघूया आता प्रणय कोणाच्या मागे टाकतोय रुमाल. म्हणा आईचा रुमाल हरवला तो मला सापडला. मजेशीर गेम आहेत मित्रांनो. आज मोठी माणसंही आमच्या गावातली खेळतायत, खूप अभिमानाची मित्रांनो गोष्ट आहे. आणि श्रीकांतच्या हातामध्ये रुमाल आहे. बघायचं आता श्रीकांत कोणाला टार्गेट करतोय किंवा श्रीकांतला कोण टार्गेट करतोय हे बघायचं. चेतन हात दाखवतोय, त्याने टाकलाय यशच्या मागे. यश हा मुंबईवरून आलाय स्पेशली काळा खेळण्यासाठी. वर्षातून एक ते दोन फक्त फेरे असतात त्याच्या. मुंबईवरून येतो तो. आणि इथे केशवला टार्गेट केलं यशने. धावतोय, बघायचंय सुखरूपपणे पोचलाय. आता केशव कोणाला टार्गेट करतोय हे बघूया. इथे चेतन जामसंडेकर वर्सेस केशव फोंडबा. पण या रेसमध्ये केशव जिंकलाय. चेतनच्या हातामध्ये राहिलाय रुमाल. एक धपाटा बसलाय सतीश आचरेकरच्या मागे फ्रीमध्ये. भाईच्या मागे दुसरा बसलेला आहे आणि त्याने रुमाल टाकलाय कोणाच्या मागे? गोरज आचरेकरच्या मागे.
आता बघूया गोरज काय करतोय. ओ हो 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 हो, हे काय झालं? गोरजने राऊंड पूर्ण करतानाच रुमाल टाकलेला होता. हरेश लाडच्या मागे हरेश लालने टाकला, पाटीलच्या मागे आणि पाटीलने टाकला परत यशच्या मागे. आणि सुखरूप सगळेजण पोचलेले आहेत आणि माझ्या मते इथे गेम थांबतोय. आणि मित्रांनो, आत्ता खरोखरच मजा येणार आहे गेममध्ये, कारण आता मेंढरांचा खेळ चालू झाला. याच्यामध्ये तर फुल हाणामारी आपण दरवर्षी बघत असतो. आज बघूया कोण हरतंय, मेंढपाळ जिंकतोय की मेंढरा जिंकतायत की शिकारी जिंकतायत. हे साईडला असलेले शिकारी आहेत ते खेचण्याचा प्रयत्न करतायत. छोटा आचरेकर मागे हटणार नाही. बघा, खूप कलाकार आहे, त्याला कितीही मारा काही करा तो ऐकणार नाही म्हणजे नाही. आणि दोघे जण खेचतायत, पराडकर आणि आचरेकर. आणि मेंढरा म्हणून राहिलेत ते राज सावजी आणि चिन्मय फोंडबा. पण शिकाऱ्यांनी जोर धरलाय, बघायचं या हो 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 हो. आणि इथे मात्र माझ्या मते लहान मुलांचा खेळ संपतोय आणि मोठ्यांचा खेळ चालू झालाय. अक्षय पाटीलच्या हातामध्ये चाबूक आहे, बघायचंय कोण हिंमत करते पुढे येण्याची. चारही साईडने घेळून ठेवले, दोन्ही साईडला दोन ग्रुप झालेले आहेत, पण त्याचे हात एवढे लांब आहेत कोण कोण जवळ येऊ शकत नाही. आणि जर कोण जवळ आला तर मग त्याला चार ते पाच धपाटे खावे लागतील. आणि हा जो मित्रांनो चाबूक आहे तो पाण्यामध्ये भिजवला आहे आणि त्याचा वेट वाढवलेला आहे, त्याच्यामुळे सहजासहजी कोण जवळपास येण्याची हिंमत करणार नाही. पण बघूया आज या गेममध्ये काय होतंय, खरोखरच मजा येणार आहे पुढे. ओहो, थोडीशी हुलबाजी चालली आहे, त्या साईडने काही प्रयत्न दिसत नाही, पण या साईडने ओमकार कवटकर आहे, सुदेश आहे, आपला रेवणकर पाटील आहे आणि गोरज आचरेकर आहे. या लोकांची थोडीशी प्लॅनिंग दिसतोय. ओमकार पुढे जातोय, बघूया काय होतं. पायाला पकडले, पण एक धपाटा बसता बसता वाचला सुदेशने, श्रीकांतने पकडले, सॉरी. ओ हो, हे काय झालं? ओमकारने मिठी मारण्याचा प्रयत्न केला, थेट मेंढपाळाला, कारण तो मारू शकणार नाही. पण आपली जी मेंढरा आहे ती रजनीकांत पराडकर म्हणजे आपला भाई पराडकर आणि केशव फोंडबा, बघायचं तेही तेवढेच तोलामाचे. आणि गोरजने सहज ओढून काढलंय केशव फोंडबाला. आणि आता रायता राहिला आहे तो एक म्हणजे रजनीकांत पराडकर. बघायचंय कशा प्रकारे खिंड लढवतोय. मेंढपाळ आहे, मेंढपाळ सांगतो सोडायचं नाही. आता बघूया काय होतंय ते. आता अजून एक मेंढी वाढते, म्हणजे श्रीकांत रेवणकर गेलाय मेंढी म्हणून. आता बघायचंय कशा प्रकारे गेम होतोय. त्या साईडला ढकलाढकली चालू आहे, कोण फुकटचा मार खातोय का ते बघत आहेत.
बघूया अक्षयच्या हातामध्ये चाबूक, इथून गोरजचा प्रयत्न, पायाला श्रीकांतच्या पकडला होता पण अक्षयचे हात आणि त्याच्यामध्ये तो चाबूक त्याचं लांब खूप लांब आहे, त्याच्यामुळे जो कोण जवळपास जरी फिरकला तरी पण मारू शकतो. बघूया आता काय होते पुढे, कोण हिंमत करते, कोणामध्ये हिंमत आहे का. मेंढपाळ म्हणतोय तर त्याने पुढे यावं. रोहन लाड पुढे आलाय, दोन तीन धपाटे बसलेत. इथे मात्र बाबूने चाबूक घेतलाय, बाबू आडकर म्हणजे आपला प्रसाद आडकरने, आणि त्याला रोहन लाडचा पकडण्याचा प्रयत्न चालू आहे. इथे बघायचंय, दुसऱ्याच्या हातामध्ये चाबूक दिलाय, केशवच्या हातामध्ये चाबूक दिलाय. केशवने एक दोन धपाटे मारलेत आणि आता बघूया काय होतंय ते. केशव चालू झालाय पुन्हा एकदा फुल हाणामारी. मित्रांनो काल्याच्या व्हिडिओमध्ये खरंच ही मजा असते मित्रांनो. आणि इथे मात्र पुन्हा एकदा बाबूने चाबूक घेतला होता, कोण शिकारी मिळतो का बघत होता, पण इथे मात्र गेम संपले. तर मित्रांनो कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ जे येतील ना माझे त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत कंटिन्युअसली येत राहतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.